नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण पाहणार आहोत धमाकेदार पंचवीस प्रश्न, कारण याच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न हमखास असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास मध्येच सोडू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, सर्व प्रश्न असं व्हायला नको परीक्षेमध्ये की आपला एक प्रश्न चुकला, आपल्या आधी तो व्हिडिओ बघितला असता तर आपल्याला एक प्रश्न आला असता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. पहिला प्रश्न बघा.
तर आपण पाहूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये चौदा नोव्हेंबर रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन आहेत बघा, भारतामध्ये चौदा नोव्हेंबर रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन आहेत संविधान दिवस, विज्ञान दिन, बाल दिन, शिक्षक दिन. आणि या प्रश्नाचं तीन सेकंदमध्ये तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बाल दिन. बघा, थोडक्यात आपण स्पष्टीकरण बघूया. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांचा जन्मदिनानिमित्त हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला दिन दिवस या हे माहिती पाहिजे, नोव्हेंबरचे, ऑक्टोबरचे. आपण त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत, त्यामुळे ते खूप महत्त्वाचं. तुमच्या एक दोन मार्काला तरी परीक्षेमध्ये विचारलं जातं, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. कोणता? चौदा नोव्हेंबर. हे तुम्ही वही आणि पेन काढून बसायचं. लेक्चर कुठलंही करा, माझं करा किंवा दुसऱ्या कोणाचं कुठल्याही शिक्षकाचं करा, वही पेन ही नोट्ससाठी आपली जवळ पाहिजे. कोणतंही व्हिडिओ बघत जावा करंट अफेअरसाठी, तुमच्या रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचं आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून कोणती क्रिकेट मालिका सुरू झाली? ऑप्शन आहेत भारत ऑस्ट्रेलिया, भारत दक्षिण आफ्रिका टेस्ट मालिका, भारत श्रीलंका, भारत पाकिस्तान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत दक्षिण आफ्रिका टेस्ट मालिका झाली. कोलकातामध्ये फर्स्ट टेस्ट सामना चौदा नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा काय, Himalayan Conclave दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केला जात आहे? Himalayan Conclave कोठे आयोजित केला जात आहे? ऑप्शन आहेत शिमला, लेह, अल्मोरा, गंगटोक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अल्मोरा. पर्यावरण, पर्वतीय विकास आणि पर्यटन विषयांवर चर्चा करण्यासाठी हा कॉन्क्लेव्ह आयोजित केला आहे. काय आहे कॉन्क्लेव्ह? कुठे केला आहे? अल्मोरामध्ये. Himalayan Conclave दोन हजार पंचवीस कशासाठी? पर्यावरण, पर्वतीय विकास आणि पर्यटन विषयांवर चर्चा करण्यासाठी. चला आपला पुढचा प्रश्न बघूया आपण.
भारत बालदिन चौदा नोव्हेंबरला का साजरा करतो? ऑप्शन आहेत शिक्षण धोरण जाहीर, पंडित नेहरू यांचा जन्मदिन, राष्ट्रीय संरक्षण दिन, संयुक्त राष्ट्र निर्णय. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे तुम्हाला तर सर्वांना माहीतच असेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंडित नेहरू यांचा जन्मदिन. नेहरूंचे मुलांवर विशेष प्रेम असल्याने भारतात हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. कुणाचं? नेहरूंचं कुणावर प्रेम होतं? मुलांवर, त्यामुळे हा दिवस साजरा केला जातो. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. एक लाईक तुमचा आम्हाला मोटिवेशन देऊन जातो, त्यामुळे लाईक करायला कोणीही विसरू नका. चला आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमधील जागतिक बालदिन कोणत्या दिवशी साजरा होतो? ऑप्शन आहेत दहा नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर, चौदा डिसेंबर, पंचवीस जून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीस नोव्हेंबर. संयुक्त राष्ट्राच्या घोषणेनुसार जागतिक बालदिन वीस नोव्हेंबरला साजरा केला जातो. जागतिक कधी केला जातो बालदिन? तर वीस नोव्हेंबरला. वीस नोव्हेंबरला हा जागतिक बालदिन साजरा केला जातो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. चौदा नोव्हेंबरला कुठला? भारतामध्ये आपल्या चौदा नोव्हेंबर बालदिन साजरा केला जातो. जागतिक कधी केला जातो? वीस नोव्हेंबरला. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा का प्रश्न काय आहे? दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताच्या टेस्ट मालिकेत कोणता भारतीय खेळाडू सर्वाधिक चर्चेत होता? ऑप्शन आहेत विराट कोहली, शुभमन गिल, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शुभमन गिल. उत्कृष्ट फॉर्ममुळे गिल चर्चेत होता. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. दिल्लीतील रेड फोर्ट कार ब्लास्ट प्रकरणी तपासणी कोणती एजन्सी करत आहे? C B I, N I A, R A W, A T S. राष्ट्र या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एन आय ए, राष्ट्रीय तपास संस्था. एन आय ए म्हणजेच काय? राष्ट्रीय तपास संस्था ही राष्ट्रीय सुरक्षेवरील गंभीर गुन्हे तपासते. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या दहशतवाद्याचे पुलवामा येथील घर उडवण्यात आले? अबुल समीर, उमर नबी, सहजाद खान, रमजान लोन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उमर नबी. उमर नबी. चला आपण पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न आहे आपला, बालदिन दोन हजार पंचवीस बालदिन दोन हजार पंचवीस या वर्षीची थीम कोणती होती? ऑप्शन आहेत Education for all, child rights and future, strong children strong nation, joy of child. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जॉय ऑफ चाइल्डहुड. मुलांच्या आनंद, हक्क आणि संरक्षणाचा संदेश देणारी थीम घोषित केलेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये. थीम काय होती? जॉय ऑफ चाइल्डहुड. हे लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेसाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, Himalayan Conclave दोन हजार पंचवीसमध्ये कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा होता? अवकाश संशोधन, पर्वतीय हवामान बदल, महिला सशक्तीकरण, शहरी विकास. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पर्वतीय हवामान बदल. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. अकरावा प्रश्न आहे आपला, चौदा नोव्हेंबर हा दिवस भारतात कोणासाठी विशेष मानला जातो? तरुणांसाठी, मुलांसाठी, शिक्षकांसाठी, शेतकऱ्यांसाठी. तर हा तुम्हाला तर माहिती आहे कोणासाठी आहे, हा नावातच आहे त्याचं उत्तर, मुलांसाठी. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. नेहरू यांच्या आवडीचा कोणता फूल बालदिनाशी जोडला जातो? गुलाब, कमळ, जाई, मोगरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुलाब. चला पुढचा प्रश्न बघूया. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध टेस्ट मालिकेतील पहिला सामना कुठे खेळला जात आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता, नागपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोलकाता. Himalayan Conclave कोणत्या राज्यात भरला आहे? Himalayan Conclave कोणत्या राज्यात भरला? हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, सिक्कीम. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तराखंड. आपला पंधरावा प्रश्न आहे, भारताने बालदिन साजरा करण्याची सुरुवात कोणत्या वर्षी केली? एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे चौसष्ट, एकोणीसशे सत्तर. बालदिन साजरा करण्याची सुरुवात कोणत्या वर्षी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे चौसष्ट. चला आपला पुढचा प्रश्न बघूया. चौदा नोव्हेंबरला नेहरू कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित होते? चौदा नोव्हेंबरला नेहरू कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित होते? लोकसभा पक्ष, राष्ट्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, समाजवादी पक्ष, शिवसेना. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष. चला पुढचा प्रश्न आपण बघूया.
सतरावा प्रश्न आहे, एन I एचे पूर्ण रूप काय आहे? National Investigation Agency, National Intelligence Agency, National Internal Affairs, National Indian Agency. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत वर्सेस दक्षिण आफ्रिका टेस्ट मालिकेत कोलकात्याच्या मैदानाला काय म्हणतात? Narendra Modi stadium, Chinnaswamy stadium, Wankhede stadium आणि ईडन गार्डन्स गार्डन्स. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ईडन गार्डन्स. चला, आपला एकोणीसावा प्रश्न आपण बघूया. बालदिन कोणत्या वयोगटासाठी विशेष आहे? झिरो ते बारा वर्ष, अठरा प्लस वर्ष, साठ प्लस इयर आणि पंचवीस ते चाळीस वर्ष. हा वयोगट कोणता येतो तर झिरो ते बारा वर्ष. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. नेहरूंना मुलं कोणत्या नावाने हाक मारत? दादा, चाचा, बापू की सरदार? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चाचा, नेहरू चाचा. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. Himalayan Conclave कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बघा, हिमालयन कॉन्क्लेव्हवर किती दोन तीन चार प्रश्न बनलेले आहेत. Himalayan Conclave कोणत्या कोणत्या विषयाशी संबंधित आहे तर क्रीडा तंत्रज्ञान, पर्वतीय विकास, आयकर सुधारणा, अंतराळ संशोधन. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काय आहे? पर्वतीय विकास. तुम्ही आता वहीमध्ये नोट काय करायचं, Himalayan Conclave करायचं आणि त्याच्यापुढे चार महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे लिहून घ्यायचे. ओके, अशा नोट्स काढायच्या, मला त्याचा खूप फायदा होणार आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चर्चेत असलेल्या मुख्य क्रिकेटर कोण? जसप्रीत बुमराह, शुभमन गिल, के एल राहुल, श्रेयस अय्यर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शुभमन गिल. चला, आपला तेविसावा प्रश्न आहे. एन I एने ज्या घरावर कारवाई केली ते कोणत्या जिल्ह्यात होते? पुलवामा, बडगाम, अनंतनाग, बांदीपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुलवामा. बालदिन भारतात कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत साजरा केला जातो? ऑप्शन आहेत महिला व बाल विकास मंत्रालय, वित्त मंत्रालय, गृह मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला व बाल विकास मंत्रालय. आपला शेवटचा प्रश्न आहे, बालदिनानिमित्त कोणत्या क्षेत्रातील कार्यक्रमांना प्राधान्य दिले जाते? बाल हक्क संरक्षण, कर सुधारणा, परराष्ट्र संबंध, कृषी उत्पादन. कशाचं कशाला प्राधान्य दिलं जातं? तर बाल हक्क संरक्षण त्याला प्राधान्य दिले जातं. अशा प्रकारे आज आपण पत महत्त्वाचे चालू घडामोडील पंचवीस प्रश्न बघितलेले आहे. याच्यावर एक दोन तुमचे पॉईंट लक फिक्स होतील, त्याच्यावरील मार्क पण तुम्हाला मिळून जातील. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कोणत्या विषय व्हिडिओ हवा आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही. धन्यवाद.